मित्रांनो, निसर्ग म्हणजे ईश्वराने दिलेली सर्वात सुंदर आणि मौल्यवान भेट. माणूस निर्माण होण्याआधी मित्रांनो निसर्ग निर्माण झाला आणि त्यानंतर प्रत्येक क्षणाला त्याने माणसाला आधार, अन्न, औषध, सौंदर्य आणि प्रेरणा दिली. निसर्गात लपलेले सौंदर्य हे अनुभवण्यासारखे आहे, पाहण्यासारखे आहे. नदी म्हणजे निसर्गाची वाहती कविताच आहे. डोंगरातून उगम पावलेली नदी जेव्हा ओढ्यांच्या साथीने खळखळत वळण घेत शेतातून, गावातून वाहते तेव्हा तिचं सौंदर्य अगदी जादूसारखं वाटतं. मित्रांनो, नद्या आणि ओढ्यांचा खळखळाट हे मानवी मनाला शांतता निर्माण करतात, प्रसन्नता देतात. निसर्गात असलेली हिरवळ जणू पृथ्वीने घातलेला हिरवा शालूच आहे. मित्रांनो, उंचच उंच वृक्ष, सावली देणारी झाडे, फुलांनी भरलेले झुडपे, भिंतींना बलगलेल्या वेली हे सर्व जणू निसर्गाच्या उत्सवात सामील झालेला कलाकाराचं कामच आहे. झाडांवर बसलेले पक्षी, वाऱ्यावर डोलवणारी पाने हे दृश्य मित्रांनो आपोआपच अंतर्मनाला आनंद देऊन जातात. निसर्गातील फुलं म्हणजे रंगांची उधळण आणि गुलाब, जाई, जुई, शेवंती, मोगरा, कमळ, प्रत्येक फुलाचं सौंदर्य मित्रांनो वेगळं आहे. फुलांच्या बागेत गेलं की जणू इंद्रधनुष्य पृथ्वीवर उतरल्याचा भास आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. कोकिळेचा समुद्र स्वर, बुलबुलचा नाद, पोपटांचं ट्याव ट्याव, साळुंक्याची टाळ्या हे सारं मित्रांनो निसर्गातील संगीताचेच भाग आहेत. आकाशात झेपवणारे गरुड, ढगांची स्पर्धा करणारे बगळे, वेलांटीवर बसलेली कावळ्यांची जोडी हे दृश्य मित्रांनो निसर्गाच्या रंगमंचावरचं सुंदर क्षण आहेत. बांधवांनो, निसर्गातील डोंगर, दऱ्या म्हणजे सौंदर्याचे प्रतीक. त्यांच्या कुशीतून खाली कोसळणारे धबधबे म्हणजे जणू आकाशातून अवतरलेली शुभ्र रेशीम वस्त्र. पावसाळ्यात भराभरा कोसळणारा जलप्रवाह, त्याचे जोरदार आवाज आणि त्यातून उठणारे शुभ्र धुके बांधवांनो नजरेचं पारणं फिटतं आणि मनाचं समाधान सुद्धा होतं. पावसाची पहिली सर जशी मातीला जीवन देते तशी माणसाच्या मनालाही नवा श्वास देते. मित्रांनो, आभाळातून कोसळणाऱ्या थेंबा थेंबामध्ये जणू आनंदाचं झराच अवतरलेला असतो. पावसात लपलेले इंद्रधनुष्यी आशा आणि धुक्याच्या कवेत हरवलेली शांतता बांधवांनो निसर्गाचे हे जादुई रूप आहे. निसर्गाचं सौंदर्य अनुभवण्यासाठी डोळ्यांनी नव्हे तर मनांनी पाहावं लागतं. निसर्ग आपल्याला जीवन देतो पण त्याचं सौंदर्य आपल्याला जगणं शिकवतं. मित्रांनो, आपण निसर्गाशी मैत्री ठेवली तर तो आपल्याला अमूल्य अनुभव आणि अपार प्रेम देतो, आनंद देतो. नद्या, झाडं, फुलं, पक्षी यांना आपलं मानूयात आणि या निसर्गाला बांधवांनो मनापासून जपूयात. निसर्ग हीच खरी आपली संस्कृती आहे, संपत्ती आहे. तिचं रक्षण करणं तुमची आणि आमची जबाबदारी आहे मित्रांनो. म्हणून विनंती आहे की निसर्गाच्या वातावरणात, रम्य वातावरणात फिरायला आलं पाहिजे.
मनसोक्त आनंद जो निसर्गाने आपल्याला दिलाय तो स्वर्ग सुखापेक्षाही अनमोल ठेवा या पृथ्वीवर आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की निसर्गरम्य वातावरणात फिरायला आलं पाहिजे. आईसोबत, बहिणीसोबत, भावासोबत, बायकोसोबत, मुलाबाळांसोबत आणि मित्रांसोबत वेळ या ठिकाणी घालवला पाहिजे. एवढीच मनापासून तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.